लेकिन एक सेकंड.
सरपंच साहेब, हो सरपंच साहेब.
या या या.
अच्छा.
नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार नमस्कार. काय काम काढलाय सर?
सरपंच साहेब, मला एक सांगा, तुम्हाला सरपंच कशासाठी बनवलंय?
सरपंच कशासाठी म्हणजे गावातल्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी.
लोकांच्या अडचणी सोडवायला तुम्हाला सरपंच बनवली ना, माझा पहिला माझी एक अडचण सोडवायची.
बोला की काय अडचण आहे तुमची? गटरी तुंबल्यात काय रस्ते खराब झाल्यात?
अहो, जन्मल्यापासून तेच बघतोय आम्ही. सगळ्या सरपंचांनी नुसता रस्ता आणि गटरीच साफ केल्यात. आमची काय ही अडचण नाही, आमची वेगळीच अडचण आहे.
दुसऱ्याने अडचण कुठली काढलाय आणि?
अहो सरपंच साहेब, माझं वय आता पंचवीसच्या वर गेले.
मग मी काय करू?
मी.